नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी सुरुवातीला तेजस्वी सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज या ठिकाणी तुम्हाला हा काढा आणि पारिजातकांची पानं फुलं पाहिली की तुमच्या लक्षात आलं असेल की याचे औषधी गुणधर्म किती आहेत. याच पारिजातकांच्या पानांचे औषधी गुणधर्म आणि हा काढा कसा करायचा ते मी तुमच्याशी ही रेसिपी शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या सगळ्या लक्षात येईल. सुरुवातीला काय करायचं आहे, आपल्याला पारिजातकांचं पानं आहेत ते आपल्याला घ्यायचे आहेत. पारिजातकांच्या पानांचा गुणधर्म औषधी फार आहेत. पारिजात एक औषधी वनस्पती आहे ज्याचा वापर ताप, सर्दी, संधिवात, त्वचा रोग आणि मधुमेह यासारख्या अनेक आजारांवर उपचार करण्यासाठी केला जातो. यामध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लेमेटरी आणि अँटी डायबेटिक गुणधर्म असतात जे आपल्या आरोग्यासाठी फायदेशीर ठरतात. आमच्या घराशेजारी घराशेजारच्या खिडकीमधून पारिजातकाचं झाड आलेलं आहे आणि त्या पारिजातकांची पानं आता मी काढ्या करण्यासाठी घेणार आहे. तुम्ही बघू शकता की या पारिजातकांचं झाड हे कशा पद्धतीनं काठेरी असते आणि त्याला फूल येतं आणि त्याला बिया सुद्धा येतात. त्याच्या बियाचा सुद्धा बिया पावडर बनवली जाते. फुलांचा सुद्धा आपल्याला चहा बनवता येतो. याचे औषधी गुणधर्म फार आहेत. आपल्याला जेवढा काढा बनवायचा आहे तेवढे आपण पानं इथं घेऊ शकतो. पारिजातकाची पानं ताप कमी करण्यास मदत करतात. संधिवात आणि वेदना कमी करण्यासाठी याचा फार महत्त्वाचा रोल आहे. सांधेदुखी आणि संधिवातामुळे होणाऱ्या वेदनांवर आराम देण्यासाठी या पानांचा उपयोग केला जातो. तुम्ही बघू शकता की याची कळी कशी आहे. त्यानंतर हे फुल फुललेलं आहे आणि त्याची पानं पण एकदम खरबडीत आहेत. तुम्ही बघू शकता हिची पानं कशी ओळखायची. त्याच्या पाठीमागचा भाग अत्यंत खरबडीत असा असतो. आता ही पानं आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. त्यासाठी मी एक भांडं घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये पानं भिजत ठेवून ही पानं स्वच्छ धुणार आहे. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्याचे यामध्ये गुणधर्म असतात. पारिजातकामध्ये असलेले गुणधर्म रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करतात. पोटफुगी, अपचन आणि इतर पोटाच्या समस्यापासून उत्तम उत्तम म्हणजे वेग आपल्याला आराम मिळण्यासाठी याचा उपयोग केला जातो. बुरशीजन्य संसर्ग आणि इतर त्वचेच्या रोगांवर याचा उपचार करण्यासाठी वापर होतो. सर्दी, खोकला, मलेरियासारख्या देखील आजारांवर याचा उपयोग होतो. आता ही पानं स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि आपल्याला नंतर ठोंब्यानी चेचून घ्यायचे आहेत. आता आपण ही ठोंब्यानी चेचून घेऊया. आता हे आपण व्यवस्थितपणे ठेचून घेतलेलं आहे.
हा पारिजातकांचा पा काढा जो आहे तो ताप कमी करण्यासाठी याचा वापर होतो. त्वचेसाठी महत्त्वाचा आहे, पोटासाठी महत्त्वाचा आहे, मलेरिया मलेरियासाठी महत्त्वाचा आहे. आता एका पातेल्यामध्ये मी हे उकळून घेणार आहे. ह्या या खलबत्त्यामध्ये जो काढा केलेला आहे चेचून, तो काढा मी नंतर पातेल्यात टाकलेला आहे आणि आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकायचं आहे. हे तुम्ही मिक्सरमध्ये पण करू शकता, पण काही आवश्यक गुणधर्म आहेत ते त्यातून निसटून जातात, त्यामुळे मी हा काढा ठोंब्यामध्ये चेचलेला आहे. त्यानंतर गॅसवरती मी पातेलं गरम करायला ठेवलं आहे आणि आता हा काढा पूर्णपणे आपल्याला उकळू द्यायचा आहे. हा काढा आपल्याला संध्याकाळी करायचा आहे आणि नंतर रात्रभर आपल्याला हा झाकण ठेवायचा आहे आणि त्यानंतर सकाळी उठल्यानंतरच आपल्याला याचे सेवन करायचे आहे. या पानांमुळे हाडांमध्ये असणाऱ्या समस्या दूर होतात. हाडेदुखी, त्याच्यामध्ये संधिवात याला आपल्याला चांगला आराम भेटतो. जर आपल्याला जास्त ताणतणाव आला असेल तर तुम्ही जर पारिजातकांच्या झाडाखाली नुसता दोन मिनिटं गेला आणि त्याचा सुगंध जर घेतला ना, तुमचा निम्म्याला निम्मा ताण हा त्याच्या सुगंधाने निघून जातो. आता रात्रभर आपल्याला हा काढा ठेवल्यानंतर सकाळी आपल्याला एका गाळणीने त्याचा तुम्ही बघू शकता की आता कलर किती बदललेला आहे आणि त्याचं पान आहेत ते आपल्याला गाळणीनं गाळून काढायचे आहेत, पान नाही घ्यायचे आणि त्यानंतर खालचा रस जो आहे तो आपल्याला घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता की पा बघू शकता की आपल्याला पारिजातकांचा पानांचा काढा बनवून तयार झालेला आहे. याचे सेवन हे सकाळी ज्यावेळेस आपलं पोट रिकामं असेल त्यावेळेस घेतल्यानंतरच आपल्याला ह्याचा फायदा जाणवतो. जर तुम्हाला पण जर दुखादुखीच्या काही समस्या असतील, जर तुमच्या पायाचं दुखणं असेल, पायाला मुंग्या येत असतील, हाताला मुंग्या येत असतील तर तुम्ही याचे सेवन आठवडाभरीत जर केलं ना तर ह्याचा तुम्हाला चांगला लाभ होईल. तुम्ही आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि तुम्ही सुद्धा असा काढा नियमितपणे घेतला तर त्याचे चांगले फायदे होतात. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.